मुलगी आहे तिच्या इतकी, ती तिच्यावर जर अत्याचार होता आम्ही काय करावं, आमचं काय? कारण आम्ही तर छोटेच आहोत ना. ठीक आहे, मी समजदार आहे, ते म्हणतायत की तुम्ही नंबरवर फोन करा, हे करा. माझं ठीक आहे, माझ्याकडे मोबाईल आहे, हिच्याकडे कुठून मोबाईल आहे? हिचे आई बाबा देतील देतील का? मग ती काय करेल? आणि तुम्ही जर घरात जाऊन करत आहे तर आम्ही काय म्हणावं? आमच्या इथे कोणीच घरी नसते, सगळ्यांचे आई बाबा शेतात जातात, सर्व गरीब आहेत, काय करतील? आम्ही ठीक आहे, माझे मम्मी पप्पा घरी असतात, मी करू शकते, माझ्या घरी कोणी येणार नाही. मला बहीण नाही, पण ह्या माझ्या बहिणी नाही आहेत का? आणि जर आज तिच्यावरती वेळ माझ्यावर नसेल का? कशावरून समजावं आम्ही की आम्ही सेफ आहे? आम्ही कशावरून समजावं? कारण आमच्या घरात येऊन जर ही घटना होते तर आम्ही करावं काय?
तो आम्हाला आमच्या इथं पाहिजेच नाही.
काय मागणी आहे तुमची आता? आरोपी अटक आहे.
हो, त्याला अटक झालीच पाहिजे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
आरोपी अटक आहे, अटक झालाय.
तो गावामध्ये आला पाहिजेच नाही तो.
आम्हाला शुअरच पाहिजे की आमच्यासोबत परत घडलं नाही पाहिजे असं, कारण छोटी गोष्ट नाहीये, ही लहान नाहीये.
आम्ही घराच्या बाहेर पण निघालो नव्हतो तर आम्हाला त्याच्या घरामधून बघतो वाईट नजरेने. तो आम्हाला कसा पण बघतो आमच्याकडे. तो आम्हाला पाहिजेच नाही, आमच्या वाड्यामध्ये पण नाही पाहिजे आणि गावामध्ये पण नाही पाहिजे. त्याला कठीणता कठीण शिक्षा झाली पाहिजे.